Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आरोग्याचे विशेष प्रश्न होत आहेत. महिलांना पैसे भरले नाहीत म्हणून त्यांचा मृत्यू हॉस्पिटलमध्ये होत आहे, कुठं पाण्यामुळे, दूषित पाण्यामुळे मृत्यू होत आहे. या राज्याच्या बिघडलेल्या आरोग्य व्यवस्थेकडे आपण कशा पद्धतीने?
नाही, नक्कीच कुठेतरी महिलांवर अत्याचार केला जातो. महिलांचा हॉस्पिटलमध्ये पैसे भरले नाहीत म्हणून तिने नुकतीच बाळंत झालेल्या महिलेचा जीव जावा लागतो. इकडे 13-14 वर्षाच्या लहान मुलींचा त्या ठिकाणी जीव जातो आमच्या सोलापुरात. हे सगळे ज्वलंत प्रश्न असताना देखील हे सरकार जबाबदार आहे, पण हे खोटं सांगून सरकार सत्तेत आलं आहे महाराष्ट्राचं. मुख्यमंत्री आधी म्हणतात आम्ही कर्ज माफ करू, नंतर म्हणतात सगळे जे वचनं देतात ते काय पूर्ण केले जात नाही. एवढं जर फसवत असतील आणि लोकशाही पद्धतीने तुम्ही जर कुठेतरी सरपंचाचा मृत्यू होतोय, 1.5 महिना जाऊन एवढा विचित्र त्या प्रकारे त्याला छळ केला गेला, हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना माहिती असून तो व्हिडिओ बघून सुद्धा ते हसत खेळत होते. म्हणजे एक मानसिकता किंवा एक आतला जो आवाज असतो तोच राहिला नाही. अतिशय निगरगट्ट झालेत. तिकडे दुसरीकडे एका दलित मुलाची हत्या पोलीस कस्टडीमध्ये होत असते टॉर्चर होऊन, आणि सरकार ह्याबाबत काहीच करत नाहीये. शेतकऱ्यांच्या विषयी कालपर्यंत शेतकरी आत्महत्या देत आहेत. आमच्या इथे पाण्याचा प्रश्न, घाण पाणी, पूर्ण सोलापूर शहरामध्ये घाण पाणी येत आहे, पाणी पुरवठा पूर्णपणे विस्कळीत झाला आहे. पण अजूनही महापालिका ह्या ठिकाणी महापालिकेच्या इलेक्शनचं काही आता पत्ता नाही आहे. हे सगळ्या गोष्टी आहेत ते लोकशाहीला ज्या अपमान करणाऱ्या, लोकशाहीचा खून करणारा, आणि जेव्हा लोकशाहीचा खून होतो, जेव्हा लोकशाहीचा अपमान होतो, तेव्हा संविधानाचा अपमान होतो, जेव्हा संविधानाचा अपमान होतो तेव्हा बाबासाहेबांचा अपमान होतो. आणि म्हणून या ठिकाणी मी ठामपणे म्हणते की ही सत्ताधारी भाजप सरकार जे आहे ते बाबासाहेबांचा रोज रोज उठून जर एक कोणती गोष्ट करायची असेल तर ते बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आहे.
सोलापूरच्या राजकारणामध्ये की मार्केट कमिटीचं राजकारण होतं, भाजपा सक्रिय दिसतं, नेतेही सक्रिय दिसतात, पण काँग्रेसची भूमिका आणि काँग्रेसच्या नेत्यांची भूमिका, खास करून खासदार
अजून त्याला वेळ आहे मार्केट कमिटीच्या इलेक्शनला, अजून विड्रॉल्स पण त्या ठिकाणी व्हायचे आहेत. आणि नक्कीच तुम्हाला ह्या वेळेस काहीतरी वेगळा आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून भूमिका घेताना दिसू, पण सगळ्या गोष्टी आता सांगायच्या नसतात.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल आपण बोललात, महात्मा फुलेंचा चित्रपट येतोय आणि त्यावरती विशिष्ट मराठी एक आक्रमक होतोय की ब्राह्मणांना टार्गेट केलं जात आहे वगैरे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली जाते असं म्हटलं जातं. आपण कसं
बघा, आता हे सगळे महापुरुष आपल्या महाराष्ट्रातले महात्मा फुले असतील, सावित्रीबाई असतील, बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील, शिवाजी महाराज, हे फक्त एकतर महाराष्ट्रासाठी किंवा ठराविक समाजासाठी मर्यादित नाही, हे जगासाठी ह्यांचे विचार. आणि जर ह्यांचे विचार खरंच अंमलात आणायचे असतील तर आज ही काळाची गरज आहे. पण हे जे सत्ताधारी आहेत त्यांचं एकच काम आहे की लोकांमध्ये पेटवापेटवी, ध्रुवीकरण, तुष्टीकरण एवढंच ह्यांचं काम आहे. मूळ मुद्द्याला बाजूला घेऊन, जसं मी मागच्या वेळेस म्हणालेली की बीजेपीला रक्त पाहिजे असतं, जसं राक्षसाला रक्त पाहिजे असतं, तर बीजेपीला दंगली घडवून आणायच्या असतात. त्यांचा एक कलमी कार्यक्रमच तो आहे. आणि म्हणून विकासाचे मुद्दे सोडून महाराष्ट्र आज दिवाळखोर झालाय, पैसे नाही आहेत, त्याच्याकडे लक्ष केंद्रित न करता बाकीच्या गोष्टीकडे डायव्हर कसं करायचं. पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्या, जेव्हा असं होताना दिसतं तेव्हा हे काहीतरी ते उकरून काढतात. आणि म्हणून हे टिपिकल डायव्हर्जन टॅक्टिक जे भाजपकडून वापरले जाते आणि बाबासाहेबांचा आणि संविधानाचा अपमान वारंवार होतो.
वडेट्टीवार
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.